बारामती तालुक्यातल्या सुपा जिल्हा परिषद सर्कलमध्ये राष्ट्रवादीच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 18,094, तर भाजपच्या उमेदवाराला मिळालेली मतं आहेत 2677. सुपामधून राष्ट्रवादीच्या पल्लवी खेत्रे विजयी झाल्या. भाजपच्या उमेदवाराचं इथे अक्षरशः डिपॉझिट जप्त झालं. निवडून येण्यासाठी साधारणपणे एकूण वैध मतांच्या 16.5% मतांची गरज असते आणि तेवढीही मतं या उमेदवाराला पडली नाहीत. बारामती तालुक्यातलंच दुसरं उदाहरण आहे गुणवडी गटातलं. इथे राष्ट्रवादीच्या म्हणजे दादांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत 18,453, तर भाजपच्या उमेदवाराला इथे बहुजन समाज पार्टीचा उमेदवार दुसऱ्या क्रमांकावरती आहे, त्याला पडलेली मतं आहेत फक्त 1204. इथे एकूण 20,000 वैध मतं होते, त्यापैकी 10% सुद्धा मतं समोरच्या उमेदवाराला पडली नाहीत. पणदरे गटातला उदाहरण आहे, तिथे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत 20,800, तर तिथे भाजपच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत 3,264. दुसरा गट आहे निंबूत. निंबूतमध्ये सुद्धा दादांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत करण संभाजीराव खलाटे यांना 22,181, तर भाजपच्या उमेदवाराला इथे 2657 मतं पडली आहेत. म्हणजे 10 ते 15% सुद्धा मतं बारामतीतल्या विरोधी उमेदवाराला पडली नाहीत. दुसरा गट आहे वडगाव निंबाळकर. इथे भाजपच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत साधारण 1036, तर राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडलेली रोहिणी कदम यांना पडलेली मतं आहेत 22,572. यानंतरचा गट आहे नीरा वागज. इथे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत 21,613, तर इथे विरोधी उमेदवाराला म्हणजे दुसऱ्या क्रमांकाच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला पडलेली मतं आहेत 1069. ही सगळी बारामती तालुक्यातल्या 6 जिल्हा परिषद गटांची आकडेवारी आहे. बारामतीतल्या 6च्या 6 गटांमध्ये भाजपचा अक्षरशः सुपडा साफ झाला. भाजपच काय पण विरोधातला कोणताही गट असेल तर त्यांचा सुपडा साफ झाला. त्या 6च्या 6 विरोधी उमेदवारांचं डिपॉझिट जप्त झालं. एवढंच काय तर पंचायत समिती गणामध्येही सर्वच्या सर्व 12 पंचायत समिती या अजितदादांच्या राष्ट्रवादीने जिंकल्या. बाजूला असलेल्या इंदापूर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या 8 जागा आहेत. राष्ट्रवादी शरद पवारांची आणि अजितदादांची एकत्र घड्याळावरती लढत होती. इंदापूरमध्येही सर्वच्या सर्व उमेदवार हे दादांच्या राष्ट्रवादीचे निवडून आले आणि इंदापूर तालुक्यात पंचायत समितीसह जिल्हा परिषदेतही राष्ट्रवादीने भाजपला क्लीन स्वीप दिली. पुणे जिल्ह्यातली ही आकडेवारी आहे. एकूण 73 पैकी 51 जागा अजितदादांच्या राष्ट्रवादीने जिंकल्यात. भाजपला 10 जागांवरती समाधान मानावं लागलंय. 2017च्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीने 44 जागा जिंकल्या होत्या, तर भाजपने 7 जागा जिंकल्या होत्या. भाजपच्या जागांमध्ये 3 जागांची वाढ झाली असली तरी अजितदादांच्या राष्ट्रवादीने ही सत्ता पुन्हा एकदा कायम राखली आहे, कारण प्रत्येक तालुक्यामध्ये निकाल हा अत्यंत वेगळा लागला आहे. काही तालुक्यांमध्ये जसं बारामती आणि इंदापूरचं उदाहरण आहे, तसंच मावळसारख्या काही तालुक्यांमध्ये पूर्णच्या पूर्ण जागा या राष्ट्रवादीच्या निवडून आल्यात. पुणे जिल्ह्यातला जर तालुकानिहाय निकाल पाहिला तर जुन्नरमध्ये राष्ट्रवादीने 7 पैकी 4 जागा जिंकल्या, आंबेगावमध्ये 5 पैकी 3, शिरूरमध्ये 7 पैकी 4, खेडमध्ये 8 पैकी 3, मावळमध्ये 5 पैकी 5, मुळशीमध्ये 3 पैकी 2, हवेलीमध्ये 6 पैकी 4, दौंडमध्ये 7 पैकी 6, पुरंदरमध्ये 4 पैकी 2, राजगडमध्ये 2 पैकी 2, भोरमध्ये 4 पैकी 2, बारामतीमध्ये 6 पैकी 6, इंदापूरमध्ये 8 पैकी 8 असा हा पुणे जिल्ह्यातला निकाल आहे. इकडे मावळपासून म्हणजे मावळ जिथे रायगडची सीमा बाजूला आहे त्या मावळपासून पुणे जिल्ह्याच्या शेवटच्या टोकापासून तर इंदापूरपर्यंत जिथे सोलापूर जिल्ह्याची हद्द सुरू होते त्या इंदापूरपर्यंत राष्ट्रवादीचा म्हणजे अजितदादांच्या निधनानंतरची ही पहिली निवडणूक होती आणि मतदारांनी मतदानरूपी श्रद्धांजली अजितदादांना या निवडणुकीच्या निमित्ताने वाहिली. पुणे जिल्ह्यातले बारामती, इंदापूर तर स्वाभाविकपणे अजितदादांचा प्रभाव असलेली क्षेत्र होती, मात्र शिरूर हवेली असेल किंवा मावळ असेल या सगळ्या भागांमध्ये राष्ट्रवादीला भरघोस मतदान झालं आणि प्रमुख विरोधी पक्ष असलेल्या भाजपचा इथे अक्षरशः सुपडा साफ झाला. पुणे जिल्हा परिषद ही अजितदादांच्या राष्ट्रवादीने राखली आहे आणि अजितदादांचे जे शिलेदार आहेत सुनील शेळके असतील, इंदापूरमध्ये दत्तामामा भरणे असतील, या सगळ्यांनी बाजी पणाला लावली आणि सगळ्या जागा राखल्या. खरं तर राष्ट्रवादीने या निवडणुकीत कोणताही प्रचार केला नव्हता, कोणतीही ताकद लावली नव्हती. दौंडमधला निकाल हा भाजपसाठी सगळ्यात अनपेक्षित आहे, कारण भाजपचे तिथे स्थानिक आमदार आहेत राहुल कुल आणि त्यांनी सगळी ताकद पणाला लावली होती. प्रत्येक जिल्हा परिषद सर्कलमध्ये त्यांना कल्पना होती की यावेळी सहानुभूतीची लाट आहे आणि लोकांपर्यंत आपलं व्हिजन घेऊन जाणं गरजेचं आहे. मात्र एरवी संमिश्र प्रतिक्रिया देणारा, संमिश्र मतदान देणाऱ्या दौंड तालुक्याने ही निवडणूक अजितदादांना श्रद्धांजली म्हणून मतदान केलं. पंचायत समितीमध्ये जरी भाजपचं पारडं जड राहिलं असलं दौंड तालुक्यात तरीसुद्धा राहुल कुल यांना मात्र जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये चांगलाच धक्का बसला. हा आहे पुणे जिल्ह्यातला निकाल. अजितदादांच्या निधनानंतर त्यांच्या शिलेदारांनी परंपरा आणि अजितदादांची लिगसी कायम राखली आणि पुणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेवरती पुन्हा एकदा आपला झेंडा फडकवला आहे.